वडांगळी यात्रा उत्सवास उत्साहात प्रारंभ. नाशिक. गेल्या अनेक वर्षाची परंपरा असलेल्या वडांगळी येथे सतीदेवी आणि सामंत दादाच्या यात्रेस उत्साहात प्रारंभ झालाय. या यात्रेनिमित्त वडांगळी ग्रामपंचायततर्फे अर्जुन टिळे, दिनकर आढाव, निवृत्ती अरिंगळे, देवानंद बिरारी, अनिल चौगुले, जगन आगळे, रत्नाकर गायकवाड, संपत देवगिरे, विलास पाटील, सुदेश खुळे, सरपंच नानासाहेब खुळे, राजू खुळे आदींचा सत्कार करण्यात आला. या यात्रा उत्सवास राज्यभरातील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.